सात पुढ्या ये, तुफान गरजत लाटांनो या, किल्ल्यांच्या तटकटांनो या, प्रचंड अवघड बुरुजांनो या, जेजुरीच्या खंडेराया बेल भंडारा उधळत ये, पंढरीच्या पांडुरंगा विठेवर डोलायला ये, तुळजापूरची भवानी माता पोत चैतन्याचा निनाद समळ गरजत देवी. आज मी माझ्या सद्गुरू किसनगिरी माऊलीच्या दरबारामध्ये देवगडावरती पोवाडा गातोय, तुम्ही ऐकायला या. अवघे अवघे या. पोवाडा घडला कुठे? सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्या, दुमदुमतो चौघडा, गिरवितो शौर्याचा धडा, ऐका शाहिराचा पोवाडा. जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्या तान.
डफावर थाप तुणतुण्या तान.
डफावर थाप तुणतुण्या तान.
डफावर थाप तुणतुण्या तान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गातो गुणगान हो जी जी,
शिवप्रभूच गातो गुणगान हो जी जी, शिवप्रभूच गातो गुणगान हो जी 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 जी.
प्रथम वंदन साधू संताला, प्रथम वंदन साधू संताला, साधू संताला, एकनाथाला, तुकारामाला, किसनगिरी भास्कर गिरींच्या गुरुचरणाला, जी जी गुरु
चरणाला, जी जी गुरु चरणाला, जी जी गुरु चरणाला, जी जी.
शाहिराचा, शाहिराचा, शाहिराचा खणाला डप.
शाहिराचा खणाला डप उडाली झोप, झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा.
मर्दानो आळस जरा सोडा.
मर्दानो
आळस जरा सोडा.
रण मैदानी उडवा घोडा आणि शाहिराचा ऐका पोवाडा. हो जी जी, शाहिराचा
ऐका पोवाडा. हो जी जी, शाहिराचा ऐका पोवाडा. हो जी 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 जी.
घडलेला प्रसंग. राजांचं वय होतं 16 वर्षाचं. बघा, 16 वरीस हे जीवनामध्ये फार मोक्याचं आहे बरं का. पण आम्ही काय म्हणतो, धोक्याचं नाही. जीवनामध्ये आयुष्याला टर्निंग पॉईंट देणारं हे वर्ष आहे. माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिली, वय वर्ष 16. छत्रपती शिवरायांना स्वराज्याची प्रतिज्ञा केली, वय वर्ष 16. आणि लक्षात ठेवा, आणि आम्ही आजही म्हणतो की 16 वरीस धोक्याचं, धोक्याचं नाही, ते मोक्याचं आहे. म्हणून राजांचं वय 16. छोटी छोटी मावळी गोळा केली. या दरीकपारीत राहणारे मावळे यांना गोळा केलं राजानं, घोड्यावर बसलेले आहे आणि राजे निघाले कुठे म्हणाल? ऐका. टाच मारून जेव्हा घोड्याला, टाच मारून जेव्हा घोड्याला मारली, घोड्याला मारली, घोड्याला मारली, घोड्याला. टाच मारली जेव्हा घोड्याला, टाच मारली जेव्हा घोड्याला, राजे आले कुठे म्हणाल? स्वयंभू शिवलिंगाला, शिवलिंगाला,
शिवलिंगाला, जी जी, शिवलिंगाला, जी जी, शिवलिंगाला, जी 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 जी.
स्वयंभू शिवलिंग महादेवा रायरेश्वराच्या मंदिरात राजे आलेले आहेत. रातकिड्यांचा आवाज येतोय आणि अशाच वेळेस राजे पुण्याला पोहोचले. स्वराज्याची आण वाहिली माझ्या राजानं आणि स्वराज्य निर्माण केलं. अशा त्या छत्रपती शिवरायाला, तुम्हा सर्वाला, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांना शाहिराचा, आदराचा, मानाचा त्रिवार मुजरा.
अभंग ओवी भारुड इथल्या मातीची भाषा, मानाचा हा मुजरा माझा, मानाचा हा मुजरा माझा महाराष्ट्र देशा, मानाचा हा मुजरा माझा महाराष्ट्र देशा.
महाराष्ट्र देशा.
मानाचा हा मुजरा माझा महाराष्ट्र देशा. टाळाच्या गजरात चालल्या समतेच्या हो दिंड्या, नाथासाठी देव राबला होऊन तो श्रीखंड्या.
नाथासाठी देव राबला होऊन श्रीखंड्या, हो नाथासाठी देव राबला होऊन श्रीखंड्या.
मानवतेची महिमा गातो, महिमा गातो संताची भाषा, मानवतेची महिमा गातो, महिमा गातो संताची भाषा. मानाचा हा मुजरा माझा महाराष्ट्र देशा.
मानाचा हा मुजरा माझा महाराष्ट्र देशा, हो मानाचा हा मुजरा माझा महाराष्ट्र देशा.
धन्यवाद, धन्यवाद.
सुनील. आता बर, आता यानंतर बर च्या कुसुमताई एक 5 मिनिट गातील, त्यानंतर हां ट्रॅक तिकडे कोणी काय नाव, हां पप्पू ना, पप्पू ठोंबरे यांनी, हां
इंद्र डोंबरे,
इंदर ठोंबरे यांनी 50 रुपये दिले, धन्यवाद. या आणि आता जवळजवळ कार्यक्रमाचा उत्तरार्ध एक 10-5 मिनिटावर आलेला आहे.